बहिणीला छेडल्याचा जाब विचारल्यामुळे भावाला मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना अहिल्यानगरमध्ये घडली आहे. अहिल्यानगर शहरात एका कॉलेजमध्ये शिक्षण घेणाऱ्या अल्पवयीन मुलीची रस्त्यात छेडछाड केली. याचा तिच्या भावानं संबंधितास जाब विचारला असता त्याला देखील दोघांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ओम वाणी आणि प्रथमेश घुबे अशी संशयित आरोपींची नावं आहे. तर पीडित मुलगी शहरातील एका कॉलेजमध्ये शिक्षण घेतीये. ती सायंकाळच्या वेळी कॉलेजच्या मागील गेट समोरून जात असताना ओम वाणी यानं तिचा हात धरून लज्जास्पद वर्तन केलं. याबाबतची माहिती तिनं घरी गेल्यावर आई वडील आणि भावाला दिली. दुसऱ्या दिवशी रात्रीच्या सुमारास संबंधित अल्पवयीन मुलीचा भाऊ हा आनंद ऋषी हॉस्पिटल जवळून जात असताना ओम वाणी आणि त्याचा साथीदार प्रथमेश घुबे यांना भेटला. तेव्हा त्याने ओम वाणीला काल माझ्या बहिणीला का छेडलं असं विचारलं असता संशयित आरोपींनी त्यास शिवीगाळ केली. दरम्यान प्रथमेश घुबे याने फिर्यादी अल्पवयीन मुलीच्या भावाचे दोन्ही हात धरून ठेवले, तर ओम वाणी यानं दुचाकीच्या चावीनं दुखापत केली आणि त्याच्या गळ्यातील एक तोळ्याची सोन्याची चेन झटापटीत पडून गहाळ झाली. तर जीवे मारण्याची धमकी देखील देण्यात आली असल्याचं फिर्यादीत म्हटलं असून त्यावरून कोतवाली पोलिसांनी गुन्हा दाखल करत गुन्ह्याचा तपास सुरू केलाय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.